अ, चला तर आपण आजच्या मीटिंग मीटिंगला सुरुवात करू. अ, थोडक्यात अ, मी अगोदर माझा परिचय तुम्हाला सर्वांना देतो. अ, सर्वांना तर माझा परिचय या ठिकाणी असणारच आहे. अ, मी अ, gajanan panchal, राज संस्थापक राज्याध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. अ, सर, आवाज येतोय माझा सगळ्यांना? हॅलो. हां हां सर. तर अ, थोडक्यात आपल्याला सांगायची गोष्ट म्हणजे आम्ही अ, आमच्या संघटनेस संघटनेस अ, बऱ्याचशा शिक्षकांनी फोन केले, विशेषतः स्वाती बेनके, अ, स्वाती मॅडम, अ, वैशाली मॅडम आणि एक छोटासा ग्रुपच्या वतीनं महिलांनी मला फोन केले, अ, ज्या की कपलच्या अ, महिला आहेत आणि संवर्ग दोनचा मुद्दा आपण घ्यावा अ, यासाठी अ, ते- अ, एक मोजका छोटासा ग्रुप आमचा होता अगोदर, एकदम छोटासा ग्रुप, ज्याच्यामध्ये की जवळपास प- एक तीस ते चाळीस पती पत्नी होते. अ, त्या ग्रुपच्या माध्यमातून हा लढा सुरू झालेला आहे. अ, मला सर्वप्रथम स्वाती मॅडमनी अ, आणि वैशाली मॅडमनी यांच्या यांच्या माध्यमातून हा विषय आपण घेतलेला आहे. त्यांना मी आश्वासन दिलेलं आहे की संवर्ग एक आणि संवर्ग दोनला प्रथम संधी घेताना सेवेची अट नाही. तर याबाबत आपण अ, मागच्याच याच महिन्यामध्ये अ, आपण मंत्रालयामध्ये पण गेलो होतो. अ, सर्वांच्या माहितीस्तव सांगत आहे. आणि मंत्रालयामध्ये जाऊन आपण अ, माननीय उपसचिव मॅडम, अ, माननीय अ, ते स्व- स्वाती मॅडम या सगळ्यांच्या आपण काय केलेल्या आहेत, भेटी घेतलेल्या आहेत आणि हा मुद्दा आपण अ, त्यांना त्याच वेळेस आपण समजावून सांगितलेला आहे. अ, माननीय नागपूर खंडपीठाचा सुद्धा आपण अ, न्यायालयाचा जी जी प्रत आहे ती प्रत सुद्धा आपण त्यांना दाखवण्यात दाखवण्यात आलेली आहे. आणि एक एक प्रकारे आपण एक निवेदन सुद्धा अ, माननीय उपसचिव मॅडम, अ, सचिव साहेब या सगळ्यांना मंत्रालयात उप मंत्रालयामध्ये शिक्षण मंत्री साहेबांना सुद्धा आपण हे निवेदन दिलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आपण म्हणजे हा मुद्दा लावू नये आणि आपल्याला काय काय करावं की सेवेची अट अ, नसू नये, आपल्याला सेवेची अट नसू नये या बाबतीतचं शुद्धीपत्रक आपण काढावं अशा प्रकारचं निवेदन आपण आपण अ, यापूर्वी अ, महाराष्ट्र शासनाला दिलेले आहेत. हा पण अ, त्या यावर सर्व यावर मी गुगल मीटिंग झाल्या आमच्या जवळपास ही आमची पहिली गुगल मीटिंग नाही, अ, जवळपास चार ते पाच गुगल मीटिंग झालेल्या आहेत. त्या मीटिंगच्या माध्यमातून सर्व गोष्टी आपण वेळोवेळी आपण सगळ्याला सांगत आलेलो आहोत आणि या माध्यमातून आपण सगळ्या गोष्टी शासनापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आणि फक्त आपल्याला एक होतं की त्यांनी त्यावेळेस स्पष्ट सांगितलं नाही सेवेची अट आहे किंवा सेवेची अट नाही. मंत्रालयीन दौऱ्यामध्ये आम्ही आमच्या शासकीय आमच्या शासकीय वकिलांशी ग ची बोलणे करू आणि आम्ही तुम्हाला पुढचं अ, निकाल नियोजन सांगू अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं मॅडमनी. मग अ, पण आम्हाला आम्हाला माहिती होतं की अमरावतीमध्ये ज्या बदल्या झाल्या सर मागच्या या बदल्यामध्ये मध्ये पती पत्नीला सेवेची अट लावलेली होती आणि हे लावतील अशी शंका असल्यामुळंच आम्ही या ठिकाणी सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि म्हणजे संकटापूर्वी आपण सावधान व्हायचं, ऐन वेळेला आपली धावपळ होऊ नये म्हणून आपण सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण आणि आणि आपल्याला थेट अ, मान्य न्यायालयात पण जाता येत नव्हतं. का जाता येत नव्हतं की कारण आपल्याकडं सेवेची अट तुम्हाला लागू नाही अशा प्रकारचा लेखी कागद आपल्याकडे कुठल्याही प्रकारचा नव्हता. यामुळे आपल्याला आपल्याला मान्य न्यायालयामध्ये जाता येत नव्हतं. तर मग म्हणून आम्ही गुगल मीटिंगच्या माध्यमातून ठरवलं होतं की ज्यावेळेस आपल्याला असा मॅसेज येईल, ज्यावेळेस आपण फॉर्म सबमिट करतील आणि ज्यावेळेस आपल्याला असा मॅसेज येईल की you are not eligible for transfer, असा छोटासा मॅसेज आपल्या स्क्रीनवर येईल, आपल्या आपल्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर जो मॅसेज येईल त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्याला न्यायालयात जाता येत होतं. कारण न्यायालयामध्ये अन्याय झाल्याशिवाय न्यायालयात जाता येत नाही, अशा प्रकारचा नियम आहे. त्यामुळे आमचा अन्याय होईल अन्याय होईल किंवा काय होईल अशा प्रकारे आपल्याला अगोदरच न्यायालयात जाता येत नसतं. म्हणून आपल्याकडे लेखी नसल्यामुळं आपण आतापर्यंत वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये होतो. आपण फॉर्म भरल्यानंतरच फॉर्म सबमिट जर झाला, आपला फॉर्म सबमिट झाला तर आपण न्यायालयात जाणार नव्हतो, पण आपला फॉर्म सबमिट नाही झाला तर आपल्याला न्यायालयात जायचं होतं. अशा प्रकारचं आपलं नियोजन, अशा प्रकारचं आपलं ठरलेलं होतं. परंतु काल एक एका आपल्यापैकीच एका मित्रांनी माहिती अधिकाराअंतर्गत माहिती विचारली आणि त्या माहिती अधिकाराच्या अंतर्गत उत्तर मिळालं. काय उत्तर मिळालं की जे पत्र तेवीस नोव्हेंबरला यापूर्वी दिलेलं आहे, तेवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला जे पत्र यापूर्वी दिलेलं आहे त्याप्रमाणेच यावर्षी सुद्धा बदल्यांची कारवाई होईल, म्हणजेच सेवेची अट आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसचे पत्र आपण जर वाचलं तर त्याच्यामध्ये माननीय उपसचिव, त्यावेळेसचे उपसचिव होते बोध देशमुख साहेब, यांच्या यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की संवर्ग एक आणि संवर्ग दोन यांना सेवेची शाळेवर सेवेची अट असेल अशा प्रकारचं पत्र त्यांनी माहिती अधिकाराला जोडून दिल्यामुळं तो लेखी कागद आपल्याकडे आलेला असल्यामुळं आपण आता मान्य न्यायालयामध्ये ताबडतोब जाऊ शकतो, म्हणजे जेणेकरून कुठलाही बदली प्रक्रियेला अडथळा येणार नाही. अशा प्रकारे आपल्याला बदली प्रक्रिया सर्वांना बदल्या करून घ्यायच्यात. आपला बदली प्रक्रियेला अडथळा आणणे हा उद्देश नाहीये, फक्त प्रत्येकाला न्याय भेटणं आवश्यक आहे, यासाठी आपण एकत्र आलेलो होतो. वास्तविक पाहता आम्ही संवर्ग दोनसाठीच एकत्रित आलेलो होतो, परंतु बऱ्याच संवर्ग एकच्या बांधवांनी विनंती केल्यामुळं, कारण संवर्ग एक आणि संवर्ग दोनचा मुद्दा जवळपास सेम आहे, त्या पत्रामध्ये तेवीस नोव्हेंबरच्या पत्रामध्ये तो तसा उल्लेख आहे, त्यामुळे आपण संवर्ग एक सुद्धा आपण आपल्यासोबत घेत आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त संख्या आपल्याकडे आली तर आपल्याला फीस पण कमी लागेल, वकिलांची फीस सुद्धा आपल्याला कमी लागेल. हा हेतू ठेवून आपण एक आणखी एक ग्रुप बनवला आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून आपण आता सध्या एकत्र आलेलो आहोत. या ग्रुपच्या माध्यमातून सध्या आपण एकत्र आलेलो आहोत. हा तर आणि हा जो ग्रुप तयार झालेला आहे या ग्रुपमध्ये अनेक ज्यांना काही संबंध नाही, समजा ज्यांना या सेवेची अट नाही किंवा याच्याविषयी काही घेणं देणं नाही, असे असे सुद्धा बांधव आपल्या ग्रुपमध्ये जॉईन झालेले आहेत आपल्यावर लक्ष ठेवण्यासाठी समजा की किंवा काय चालू आहे काय नाही. तर यामुळं आपण आता जे यापुढे जे न्यायालयामध्ये आपल्यासोबत येतील त्यांचा वेगळा ग्रुप बनवू, आपण वेगळा ग्रुप बनवणार आहोत. आणि कारण गोपनीयता सुद्धा ठेवणं आवश्यक आहे. मागच्या दोन हजार तेवीसच्या बदल्यामध्ये मला खूप अनुभव आहे की बऱ्याच ग्रुपमध्ये पाठवून बऱ्याच ग्रुपमध्ये आपण जॉईन व्हायचं आणि आपल्या संबंधी मुद्दा असेल तर त्या केसमध्ये आपण म्हणजे मध्यस्थी दाखल करायची, वकिलामार्फत इंटरप्रिटेशन दाखल करायचं आणि आपला मुद्दा खोडायचा. त्यामुळं बऱ्याचशा काय बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या की सगळ्यासमोर सांगू शकत नाहीत. कदाचित आपल्या मीटिंगमध्ये असेही सुद्धा शिक्षक बांधव असू शकतील की जे फक्त ऐकणार आहेत, ऐकत आहेत आणि आपल्याला भविष्यामध्ये अडथळा आणू शकतात. त्यामुळं बऱ्याचशा गोष्टी आपल्याला या ठिकाणी गोपनीयता सुद्धा बाळगायची आहेत. ज्यांना खरंच यायची गरज आहे अशाच बांधवांना आपण ग्रुपमध्ये घेणार आहोत. आणि ताबडतोब माझं आज आपल्या संभाजी आपण संभाजीनगरच्या हायकोर्टामध्ये ताबडतोब एक तारखेला आपण पिटिशन दाखल करणार आहोत. सगळ्यांचे डॉक्युमेंट्स आले की आपण एक तारखेला पिटिशन दाखल.